तुमचा चुकला, माझा बरोबर.
तरी चुकतंय काहीतरी. बसा तुम्ही. राधे, यांचं नाव नारायण स्वामी.
ब्रह्मतेज, या ब्रह्मतेजा समोर आम्ही बसलो.
राजे, आपण गैरसमज केला.
कसा?
आम्हाला ब्राह्मण म्हणून संबोधल्या.
पाहिलं काय?
आम्ही ब्राह्मण नव्हे. आमचा जन्म क्षत्रिय कुळात झालाय. हिमालयाच्या पायथ्याशी असणारं राज्य, राजकर्ते राजे गुरुराज यांचे तीन पुत्र नर, हरी आणि आम्ही नारायण.
हा,
पण कळू लागल्या दिवसापासून सर्व संघ परित्याग करण्याचा विचार आणि म्हणून अरण्यात प्रवेश केला. देहाला भगवंत नामाची दीक्षा दिली आणि आम्ही संन्यस्त झालो. नारदमुनीकडून कळलं की इथं कुणी पण सुरू आहे. अनेक क्षत्रिय येत आहेत, पण कुणीही क्षत्रिय पण पूर्ण करू शकत नाही. तेव्हा हा माझ्या क्षत्रिय कुळाला डाग नाही का? यासाठी आपली अनुमती मिळेल का?
आमची अनुमती आहे, आम्ही हरकत का घेऊ? घ्या तुम्ही.
विजयी होशील राजा, शुभ आशीर्वाद. आपणाला आशीर्वाद वाटते.
<laughs> माका वाटलं तुम्ही थंय बघतलात, एकदा बघलात परत बघू नको. तर आजच्या स्वयंवराचा खास आकर्षण हा. भारी
अभिनंदन
भारी भारी भारी, राजांचा चढू खपला.
ए, काय बोलतोय काय? लग्न झालं.
नारद मुनी, ठरल्याप्रमाणे आमच्या कन्येचा हात त्यांच्या हाती.
वेळ झाला.
थांबा. नारदमुनी आपल्या राजकर्ते आपल्या कन्येचा हाती हात देऊ इच्छित आहे, पण तत्पूर्वी माझी सूचना राहील. माझा राजकुळात जन्म झाला, अर्थात मी राजवैभवात पुन्हा जाईल आणि राज सुखात नांदेल असं जर तिला वाटेल तर तो गैरसमज असेल.
हा,
तिला जर माझ्याशी संसार करायचा असेल तर अरण्याच्या ठिकाणी माझ्याप्रमाणे आश्रम धर्म स्वीकारूनच संसार करावा लागेल.
हे तुला मान्य आहे?
मान्य आहे मला, जिथं तुम्ही ठेवाल तिथं मी राहील.
मग वेळच लोक शुभमंगल
सावधान.
शुभ आशीर्वाद. राधे, सर्वांना आशीर्वाद देऊन आपण
ठरल्याप्रमाणे आम्ही आमच्या कन्येचा हात आपल्या हाती देतो. तिचं
आई बाबाची लाडाची लेकही निघाली नवऱ्या घरी. आई बाबाची लाडाची लेकही निघाली नवऱ्या घरी. माझ्या माहेरची डोळ्यात आहे.
अरे ती लग्न करून गेली असं काय रडतोय?
राजा राजानो, मी मी त्याच्यासाठी नाही रडणार, मी रडतोय का कारण जरा थांबा.
डोळे पुस, डोळे पुस. मग या गोष्टीसाठी
नाही नाही का बघलात, कैलासवासी निलेश आंगणे, कैलासवासी निलेश आंगणे यांच्या स्मरणार्थ राजू परब आणि अक्षय परब राहणार अणाव, राजू परब आणि अक्षय परब राहणार अणाव या नाट्यरसिकांनी माझ्या कलेचं कौतुक करण्यासाठी हे लाख मोलाचं पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलंय. कैलासवासी निलेश आंगणे यांच्या स्मृतीस अभिवादन करून राजू परब आणि अक्षय परब यांचे आभार, धन्यवाद. राजानू हा तसाच गौरव घाडीगावकर एक नाट्यप्रेमी, दशावतार कलाकारांवर अतोनात प्रेम करणारे, दशावतारवर प्रेम करणारे सन्माननीय गौरव घाडीगावकर यांच्यानी पण माझ्यासाठी दिलेला असा गौरव घाडीगावकर यांचे पण आभार, धन्यवाद.
रडतोच कशाला?
राजानू तुमका कसलो आवाज येता?
काय काहीतरी आवाज येतोय.
भाते कोणतरी मारता. या का आगीत घालूक नाही, भाते मारतलो कोण?
कुठून आवाज येतोय लक्ष लाव.
फोडून टाकतलो. तुम्ही बसा, मी बघतोय कुठून जवळ कसो आवाज येतो. राजानू खास आकर्षण झोपला.
काय मग उठवा त्याला.
थांबा बघतोय. ए उई उई बेबला खाई, बेबल्याचा लगीन झाला. उठ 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 उठ. राजानू राजानू उठना ना
काय
ना ना.
उठत नाहीये? नगारे वाजवा, ढोल तासे बडवा, सनई वाजवा, चौघडे वाजवा आणि त्याला उठवा.
हा हा त्याची काय वरात काढता? राजानू थांबा, माका एक आठवलं.
काय?
आम्ही कधीतरी शिकारेक जातो, सगळीच सावजा काय बाहेर नसतं, काय काय सावजा जमिनीच्या भुतूर असतात बिळात.
हा हा
आता ती बिळातली सावजा जर बाहेर येऊ होई तर बिळाच्या तोंडावर धुमी घालूची लागता, धुकट करूचो लागता, तेव्हा ती सावजा बाहेर येतात.
होय. हा
ह्यो माणूस दिसलो तरी जनावरच आया.
हा भूमीच्या आत असतात ती.
हो बिळा हो
उदाहरणार्थ शल्ककटिका.
म्हणजे
शल्ककटिका साळिंद.
हा भुसुकन शाला मारता.
हो, शल्ककटिका.
तुम्ही नाव काय घेतलात? ऐता माका कठीण. हो कोण असंच दर्शन घेणार रे? नाही.
आल्यापासून पाहतोय सुगंध येत होता, आता दुर्गंधी.
हो.